बरं, मॅम मागतात तेव्हा त्यांना साडी आणि वेळ ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही देता का?
हो हो देतो.
साडी देतात ते, कारण ती मी मागतच नाही. वेळ म्हणशील तर डिरेक्टर आणि अभिनेता म्हणून देतात, नवरा म्हणून नाही देत.
तो एक पहिला लुक झाला तुमचा, काही कॉम्प्लिमेंट दिली होती मॅमला किंवा जुने दिवस काय आठवले तुम्हाला कॉलेजमधले?
घनदाट.
घनदाट काळे केस जे आता दूरोदराज तक नजर नहीं आते.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी रंगभूमीवर सध्या अनेक नवनवीन नाटकं, वेगवेगळ्या विषयांवरची नाटकं आपल्या भेटीला येत आहेत आणि आता त्यात आणखी एका नाटकाची भर पडते ज्याचं नाव आहे इवलंसं रोप. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे सगळ्यांची लाडकी जोडी मंगेश सर आणि लीना मॅम. नमस्कार.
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 खूप खूप स्वागत आहे दोघांचंही कलाकृती मीडियावर आणि खूप खूप अभिनंदन. एका नाटकानंतर पुन्हा एकदा दुसऱ्या एका नवीन नाटकामध्ये येणं किंवा त्यामध्ये एक छान अजून वेगळी भूमिका मिळणं ही फार मोठी गोष्ट असते आणि प्रेक्षकांना तुमची जोडी तर आवडतेच, पण मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे, ज्यावेळेस प्रत्येक वेळेस मी आजवर अनेकदा एकत्र काम केलंय, पण प्रत्येक वेळी एकमेकांबरोबर काम करताना एक काय नवीन गोष्ट जाणवते कलाकार म्हणून, नवरा बायको म्हणून नाही?
नाही, नवीन गोष्ट नाही, पण मला वाटतं प्रत्येक वेळी वेगळं वेगळं काहीतरी जाणवण्यापेक्षा एखाद्या गोष्टीची पुनरावृत्ती झाली तर नाटकाच्या बाबतीत ती जास्त चांगली आहे. आणि मला सतत हेच वाटत राहतं की नाटकाविषयीचं प्रेम, नाटकाविषयीचा सच्चेपणा जो मला प्रत्येक कलाकृतीत मंगेशमध्ये बघायला मिळतो, की ते त्याच तडफेने, त्याच उमेदीने, त्याच जिद्दीने, त्याच प्रेमाने, त्याच आवडीने, त्याच आपुलकीने पुन्हा एक नवीन भूमिकेत शिरत असतात आणि ते बघायलाही आवडतं आणि त्यातून एक ऊर्जाही मिळते की चला आता leena bhagwat तुम्ही सुद्धा <laughs> पॅड बांधा आणि खेळायला उतरा खाली.
क्या बात.
नाही नाही, आणि हे झालं, पण लीना सुद्धा एक सशक्त अभिनेत्री आहे. म्हणजे बायको आहे म्हणून सांगत नाही, तिने केलेल्या भूमिका आणि माझ्याबरोबर मी म्हणजे ती जेव्हा असते समोर आणि आम्ही त्या सीनमध्ये काहीतरी एक्स फॅक्टर असं घडतो ज्याच्यामुळे तो सीनची रंगत वाढते. म्हणजे मला लीना बरोबर मी आता पहिल्यांदाच बोलतो असं, <laughs> पण मला कबूल करायला आवडेल की येस, लीना असली की जरा एक काहीतरी होतं आणि ती सीनची खुमारी वाढते. म्हणजे गोष्ट तशी गमतीची मधला तो बीचचा सीन असू दे किंवा टेलिव्हिजनचा सीन तो केदीला बिबराने मधला किंवा आमने सामने मधला तो टेलिव्हिजन बघतो तो सीन असेल, असे अनेक सीन आहेत.
हो. कैदी. हो.
पण लीना बरोबर मला कम्फर्टेबल वाटतं जास्त. म्हणजे बायको म्हणून तर आता ही केमिस्ट्री कशी बायको म्हणून आहे का, तर शक्यता आहे असं मला वाटतंय.
किती छान. मी ना पोस्टर पाहिलं आणि त्यात ना तुमचा आत्ताचा एक फोटो होता एकत्र आणि दुसरा होता तो तुमच्या तरुणपणातला, असा एक छान एक नवीन लुक होता. मला सांगा, तो लुक ज्यावेळेस केला, एक काय जुन्या आठवणींमध्ये गेलात, कॉलेज डेज आणि काय काय आठवलंय सगळं?
मी छान वाटलं. एकतर कसं आहे की तो लुक अजून एन्जॉय करायला मला वेळ मिळालेला नाहीये, कारण नाटकाच्या एका ब्लॅकआउटमध्ये आम्हाला ते सगळे चेंजेस करायचे आहेत. त्यामुळे सध्या तरी ते किती फास्ट होतील किंवा किती पटापट आम्ही त्या भूमिका बदलू शकू ह्याच्यातच आहोत. पण जेव्हा शांतपणे विचार करते किंवा जेव्हा मी फोटो बघते तेव्हा मला असं वाटतं की वाव, हे पुन्हा एकदा सगळं जगायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. आणि ते करत असताना खूप मजा येते. ते फक्त टेन्शन आहे कारण अगदीच थोड्या वेळात आम्हाला हे सगळे बदल करायचे आहेत. पण टीम आहे आमची मागे, आमचे मेकअपमन आहेत, हेअर ड्रेसर आहेत, आमचे असिस्टंट आहेत. त्यामुळे बघू आता काय कसं होतंय.
नाही, आणि मला खात्री आहे आणि प्रेक्षक, आपले प्रेक्षक इतके छान आहेत की त्यांचा ऍक्सेप्टन्स खूप असतो. म्हणजे तुम्ही काय जरा कुठला प्रयोग करायचा झाला किंवा काय, तर लोक ते दाद देतात, लोक प्रेम करतात, खूप प्रेम करतात. म्हणजे आता ते असं त्यांना माहिती आहे की हा मंगेश कदम आहे आणि आता तो 20 वर्ष 22 25 वर्षाचा आता माधवचं काम करतोय आणि तो कसं करतोय हे बघण्याकडे त्यांचं लक्ष असतं आणि ते फार प्रेमाने बघतात. त्यामुळे मला प्रेक्षक, मराठी नाटकाचा प्रेक्षक हा इतका ऍक्सेप्ट करायला इतका आतुर असतो, त्यामुळे मला ते टेन्शन तितकं नाहीये. म्हणजे आहे टेन्शन अजून दडपण, हा एक्झॅक्टली असं वाटतं की हा ते त्यांना ते करतील ऍक्सेप्ट आपल्याला.
पण दडपण नाही. पण ज्यावेळेस तो एक पहिला लुक झाला तुमचा, काही कॉम्प्लिमेंट दिली होती मॅमला किंवा जुने दिवस काय आठवले तुम्हाला कॉलेजमधले?
घनदाट.
घनदाट काळे केस जे आता दूरोदराज तक नजर नहीं आते.
नाही, पण हा त्यातला बापूसाठी चांगला आहे हा गेटअप.
हो.
त्यामुळे दोन हे आहे आता. आणि ह्याच्यात कसं माहितीये का, एक रोल आहे तो 25चा 40 पर्यंतचा आहे आणि दुसरा रोल तो 80चा, आणि मी तर त्या दोघांच्या मध्येच आहे, त्यामुळे तो एक चॅलेंजिंग आहे.
हा, म्हणजे आम्ही त्याच्यात अडकलोय.
हा
आम्ही धाधड 80 मध्ये आहोत आणि नाधड 20-25 मध्ये आहोत.
बरोबर.
सो ते दोन्हीसाठी आमची तारेवरची कसरत चालली आहे. एक कुठलं तरी असतं आणि दुसरं फक्त घ्यायचं असेल ना तर गोष्ट वेगळी होती. आम्हाला दोन्ही गोष्टी
नाही, याच्यावर इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली आमच्या मेकअप म्हणजे ज्याने गेटअप चे मार्गदर्शन केलं आमचे विक्रम गायकवाड, ते असं म्हणाले की मंगेश, हे वय ऍक्टरसाठी इथून यायला लागतं, बाह्य सगळं ठीक आहे, म्हणजे तुम्ही वीग लावला, हे घातलं, पण आत इथे डोक्यात तुझं सांगितलं नाहीस की मी 20चा आहे किंवा 80चा आहे, तर ते बाहेर येणारच नाही. त्यामुळे ते फार महत्वाचं आहे आणि ते करण्याचंच हे आमचे जवळजवळ एक महिनाभर गेलाय आणि आता पुढचे GR वगैरे बाकी आहेत, तर त्यामुळे प्रयत्न चालू आहेत.
मॅम, तुम्ही जसं मगाशी बोलता बोलता म्हणालात की अनेक मराठी शब्द असतात जे आपण हल्ली बोलीभाषेमध्ये ते वापरले जात नाहीत. कधी कधी आपण पटकन एखादा दुसरा शब्द वापरतो. या नाटकाच्या निमित्ताने किंवा त्याच्या रीडिंगच्या वेळेस तुम्हाला असे कोणते नवीन नवीन शब्द किंवा जुने शब्द ज्याची तुम्हाला पुन्हा एकदा नव्याने ओळख झाली?
हा, हे जास्त बरोबर आहे की जुने शब्द ते माहीत नाहीयेत किंवा ते कधी वापरले नाहीत किंवा बोलीभाषेत आलेच नाहीत असं नाही, पण आत्ता सध्या ते काळात बरोबर थोडे लुप्त झालेत. खरं तर एक चिंब हा शब्द किती रोजचा आहे, आपण आता नाही वापरत.
आपण चिंब हा शब्द वापरत नाही, पण तो स्क्रिप्टमध्ये इतका सुंदर पद्धतीने आला. झिलाई, सावळी भारतीय कांती उजळल्यागत वाटतं. तर ना हे आता काही शब्द माहित नाही आहेत का आपल्याला? माहिती आहेत. पण आपल्याला एखादी गोष्ट आवडली तर आपण काय म्हणतो, भयंकर आहे रे. भयंकर कसं असेल? भयंकर म्हणजे बापरे भयंकर आहे. पण आपण एखाद्या गोष्टीला बेकार आवडलं मला, बेकार आवडलं कसं असू शकेल? आपण सगळंच तोडून मोडून टाकलंय. ह्या निमित्ताने म्हणजे मला असं वाटतं की मी सुरुवात केली होती इंदू काळे सरलाभोळे जेव्हा मी नाटक केलं होतं 1932 सालातली ती कादंबरी, ती वाचताना मला इतकी मजा यायची परफॉर्म करताना. ती मराठी भाषा आज पुन्हा एकदा अनेक दिवसांनी मी पुन्हा एकदा वापरात आली आणि त्यामुळे ना एक आम्हाला पण अशी शिस्त लागली आहे की आम्ही सुद्धा एकमेकांशी बोलताना होता होई तो जास्त मराठी शब्द वापरून बोलत असतो.
किती छान.
<laughs>
या निमित्ताने मला तुमच्या कॉलेजमधल्या आठवणींबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल की तेव्हा तुम्ही कसं होता, कारण तेव्हाही तुम्ही एकत्र नाटकात सुरुवातीला काम करायचात, तर तेव्हाच्या काय आठवणी आहेत आणि आता ह्या लुकबद्दल मला विशेषतः आवडेल विचारायला की तेव्हाच तुम्ही कसे होतात आणि तेव्हा काय काय छान सगळी मजा मस्ती केली.
तेव्हा तेव्हा कुठे केवढं काय
तेव्हा कॉलेजमध्ये मी असतं तेव्हा मी काम करत होते आणि मंगेश तेव्हाही दिग्दर्शक याच भूमिकेत होते. त्यामुळे माझं जेव्हा आम्ही पहिलं नाटक केलं 94 मध्ये, 94-95च्या दरम्यान, हाच खेळ उद्या पुन्हा, तेव्हा मी कॉलेजच करायचे आणि मंगेश तेव्हा पूर्ण प्रॉपर व्यावसायिक नाटकांमध्ये किंवा प्रायोगिक नाटकांमध्ये उतरलेले होते, गुंतलेले होते.
गोवा हिंदू.
पण अशा काही आठवणी की ज्या ह्या सगळ्याशी जोडल्या गेल्या असतील तर आत्ता अशा काही खरं तर नाही आहेत ज्या पटकन, कारण ना का सांगू का, आम्ही आहे ना अजून तालमीच्या प्रोसेसमध्ये असल्यामुळे आम्हाला तेवढा वेळही मिळाला नाही. मे बी प्रयोगागणिक काहीतरी काहीतरी सापडत जाईल आणि थोडासा विचार करायला ह्या गोष्टींवर वेळ मिळेल.
हा, बरोबर
आत्ता म्हणजे पूर्णपणे ह्या वेळात हे एवढं कसं बसवायचं, ह्या वेळात हे इथपर्यंत कसं यायचं, ह्याच गोष्टीत आम्ही आहोत.
बरोबर.
पण इवलसं रोप हे खरं तर नावच इतकं गोड आहे की इवलसं रोप आणि आपलं डोळस मग रोप म्हटल्यावर अर्थात एक छोटंसं आपल्याला समजतं की काय असेल साधारण, पण त्या एका लहान गोष्टीचं सुद्धा अख्ख्या नाटकामध्ये त्याचं ते बसवणं सगळं ही सुद्धा एक खूप मोठी गोष्ट आहे. तर एक साधारण काय थोडंसं एक सांगायला आवडेल नाटकाबद्दल?
मी खरं सांगू का, ह्या नाटकामध्ये मंगेश कदम, leena bhagwat, अनुष्का गीते, मयुरेश खोले आणि एक इवलसं रोप आहे. त्यामुळे आणि मध्ये नाव जातं ते त्या इवल्याशा रोपाचं जातं, आणि इवलेसे रोप, इतकं ते महत्वाचं आहे. मी तुला सांगू का, तालमी दरम्यान ना आधी सुरुवातीला आपण माइम करतो, प्रत्येक प्रॉपर्टी येत नाही, पण आता जसजशी तालमीसाठी ते रोप यायला लागलंय ना, आपण ना अटॅच होतो. ए टाकू नको रे ते असं, ए नीट ठेव रे, ए ते रोप ठेवलं का, असं ना खरंच आम्ही त्याच्यात घुसायला लागलोय आता, की ना खरंच ते एक व्यक्ती असल्यासारखं आम्ही त्याच्याबरोबर वागायला लागलो आहोत, की जे त्या नाटकाचंही म्हणणं आहे, त्या नाटकासाठीही गरजेचं आहे आणि ते तितकंच महत्वाचंही आहे.
येस, काय नाही, सॉरी, मी
तुम्ही काय सांगाल? तुम्ही नाटकाबद्दल किंवा ह्या आता जसं मॅमनी सांगितलं की त्या रोपाविषयी एक तुमची एक अटॅचमेंट झाली आता त्याच्याबरोबर, तर तालमीच्या बद्दल काय सांगाल एक त्यावेळेस?
तालमीच्या बद्दल सई मॅम आणि आमच्या अनुभवाबद्दल म्हणायचं का, मी त्यांच्याबरोबर
नाही, रोपाविषयी.
रोपाविषयी सुद्धा आधी नाटकाबद्दल आणि मग एक्सपिरियन्स, एक अनुभव सांगितला तरी.
रोपाबद्दल सांगायचं तर एक ते इवलंसं रोप हे थोडंसं प्रतिकात्मक आहे असं मला वाटतं. अजून आम्ही त्याचे खूप अर्थ शोधतोय, पण त्याचे मला असं वाटतं की प्रतिकात्मक आहे, म्हणजे ते सहज त्यांच्या आयुष्यामध्ये येतं आणि त्यांचं आयुष्य पूर्ण ढवळून काढतं ते. म्हणजे आधी घडलेल्या गोष्टी, जुन्या तरुणपणातल्या घडलेल्या गोष्टी यांची सांगड घालतं आणि आत्ता जे त्या ज्या वयामध्ये आहेत 80व्या वर्षी, त्या गोष्टींचं एकत्र असं त्यांचं एकत्र असं त्यांचं लाईफ सगळं ढवळून निघतं आणि त्यातून एका पॉइंटला ते पोचतात. आता हे ह्याच्यातले सगळे गोष्टी सांगणं मला प्रशस्त वाटत नाही, त्यामुळे ते कळायचं ती गोष्ट कळेल. पण इवलं स्वरूप हे एक प्रतिकात्मक नाव आहे, वाटतं ते इवलंसं, पण त्यातून खूप काय काय त्या नाटकात घडतं.
किती छान. म्हणजे तुम्ही दोघं जण आज एकत्र आहात, तर मला एक छोटासा रॅपिड फायर घ्यायचा आहे तुमच्या बरोबर, ज्याचे मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन आणि त्याचे तुम्हाला पटापट आणि खरी उत्तर द्यायचे आहेत.
बर.
ठीक आहे, मॅमला टेन्शन आलं. <laughs> ओके, सो अशी कोणती मोमेंट किंवा असा कोणता क्षण होता ज्यावेळेस तुम्हा दोघांना ही जाणीव झाली की आता मला आयुष्यात हीच पाहिजे किंवा मला आता आयुष्यात हाच पाहिजे?
मंगेशचं डिरेक्शनची पद्धत मी जेव्हा त्यांना डिरेक्ट करताना बघितलं तेव्हा मला असं वाटलं की येस, म्हणजे मला अजूनही असं माझं म्हणणं आहे की मला अभिनेत्यापेक्षा त्यातल्या दिग्दर्शकावर जास्त प्रेम आहे.
आणि ही ज्या पद्धतीने तलवार उपसून बोलते कुठल्या गोष्टीचं, तर मला त्याचा हेवा वाटतो की आपल्याला खरं म्हणजे ह्या माणसाला रागवायचं, ओरडायचं, पण आपण ओरडू शकत नाही. आणि ही किती लीला ओरडते. बरं, ओरडलेल्या माणसाला ही चांगली वाटते, म्हणजे मी डिप्लोमॅटिक वाटतो. आता त्याच्यामुळे मला हिचा हा गुण फार आवडतो आणि हा आपल्यात कसं नाही आहे याचं खंत वाटते.
माझा हाच होता खरा पुढचा प्रश्न की एकमेकांमधली एक अशी गोष्ट जी आपल्यामध्ये नाही आहे तुम्हाला माहिती आहे, पण ती दुसऱ्यात आहे, तर ती तुम्हाला घ्यायला आवडेल.
हेच मी आता सांगितलं.
मंगेशची माणसं जोडण्याची कला खूप छान पद्धतीने ते कुठल्याही एजमधल्या माणसांशी खूप छान कनेक्ट होतात आणि मी कधीच नाही होत.
बरं, एखादा असं कोणता ट्रॅव्हल प्लॅन किंवा अशी एखादी कोणती गोष्ट आहे का की ज्यासाठी तुम्ही दोघांनी एकमेकांकडे ते सांगितलेलं की मला हे करायचंय आणि ते नेमकं जमत नाहीये किंवा ते दुसरा नाही म्हणतोय त्या गोष्टीसाठी?
आमच्यात असं नाही, आमच्यात कॉमन गोष्ट एकच आहे, नाटक. त्यामुळे आम्ही कुठे फिरायला गेलो, आता आम्ही मध्ये लंडनला फक्त नाटकं बघायला गेलो.
नाही, पण मी सांगू का, असं ते कधी नाही म्हणाले नाही आहेत कुठल्या गोष्टीसाठी, पण उगाच मला फालतू काहीतरी असं रोमॅन्टिसिझम फालतू, मला असं जिथे बर्फ पडतं ना अशा ठिकाणी जायचंय, पण ते भारतात नाही.
त्याच्यावर अंडरलाईन केला आहे, हे आज भारतात नाही. पण मला असं कुठेतरी बर्फ पडतं त्या ठिकाणी जायचं आणि मंगेशने मला तिथे न्यावं असं मला वाटतं.
मी नेत नाही एवढ्यासाठी कारण बर्फ खाल्ला जरी तरी तिला सर्दी होते. आता मी तिकडे तिला घेऊन गेलो आणि ती आजारी पडू नये अशी माझी इच्छा आहे.
बरं, मॅम मागतात तेव्हा त्यांना साडी आणि वेळ ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही देता का?
हो हो, घेतो.
साडी देतात ते, कारण ती मी मागतच नाही. वेळ म्हणशील तर डिरेक्टर आणि अभिनेता म्हणून देतात, नवरा म्हणून नाही देत.
पण आता मला वाटतं मला या नाटकाच्या निमित्ताने तुम्हाला जास्त एकत्र वेळ घालवतो, पण तरी दिग्दर्शक
मग तेच होतं ना गं, अभिनेता म्हणून असतो, दिग्दर्शक म्हणून असतो, निर्माता म्हणून असतात. आम्ही जे बोलतो ते बरोबर आहे, हे नाही ह्याचं इतकं इतकं पेमेंट करायचं आहे, बरोबर आहे, उद्या इतक्या इतक्या वाजता तालीम आहे, बरं ह्या सीनमध्ये आपण हे करूया. हे हा नवरा बायको मधला टॉक नाहीये ना.
अशी एखादी कोणती गोष्ट किंवा असा एखादा प्रसंग आहे का की तुम्हाला एखाद्या कार्यात जायचं नव्हतं कार्यक्रमाला, पण मॅम म्हणतात किंवा तुम्हाला सर म्हणतात म्हणून तुम्हाला हो म्हणावं लागलं, पण मग तुम्ही नंतर आयत्या वेळेस काहीतरी प्लॅन करून ते कॅन्सल केलं?
सगळ्याच कार्यक्रमांना, ज्या ज्या कार्यक्रमांना मी विचारतो त्या त्या कार्यक्रमाला तिथे येत असतं, हो हो हो, मग ही साडी, मग हे दागिने, हे. पण तिथे गेल्यानंतर मग ती व्हेन्यूच्या जवळ जाते आणि म्हणते, ए मंगेश घरी जाऊया ना, नको रे, किती लोक आहेत, खूप आहेत वगैरे, असं आहे तिचं. बरोबर आहे.
अगं काय असं काही नाहीये. आता हे बघ, प्रत्येकाचा स्वभाव असतो ना. मला नाही माहिती, पण मी जरी सगळी ओळखीची माणसं असतील तरी मला आवडतं अलिप्त एकटं राहायला. मी नाही करत मेसेज ना रिप्लाय, मी नाही व्हॉट्सॲपवर सतत. मी माझ्या स्वतःच्या फॅमिलीच्या ग्रुपवर मी म्हटले नको, मला काय असेल तर मला पर्सनलवर मेसेज करा, ते टुटू टुटू वाजत नका राहू दे. पण बदलेन कदाचित.
बदलेल, बदलेल. Let's hope.
क्या बात आहे. मला खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. वेळेअभावी आपण छोटासा एक रॅपिड फायर घेतला, पण I am sure की आपण पुन्हा भेटू, त्यावेळेस आपण अजून खूप गप्पा मारू.
Sure sure, नक्की.
आता तुम्हाला या नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी, प्रोजेक्टसाठी wish you all the very best.
Thank you.
जाता जाता एक सगळ्यांना एक तुमच्या स्टाईलमध्ये काय एक गोड अपील करायला आवडेल?
मला असं वाटतं की जे या नाटकाचं म्हणणं आहे की नातं पिकलं की अधिक गोड होतं, तसंच या नाटकाच्या आणि याच्या पुढच्या सगळ्याच नाटकाच्या निमित्ताने प्रेक्षक आणि आमच्यातलं नातं असंच पिकू दे आणि गोड होऊ दे. त्यामुळे इवलेसे रोप बघायला नक्की या.
Thank you so much. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.